टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, जे टायगर बोलतात ना?
हां, जय टायगर बोला.
भैया, थोडं प्रॉब्लेममध्ये अडकलो होतो मी.
बरं, काय प्रॉब्लेम?
भैया, आपलं दोन महिन्याचं पेमेंट अडकलं आहे एका ठिकाणी.
बरं, कुठे दादा?
मी ड्रायव्हर आहे.
बरं, कुठून बोलताय तुम्ही?
मी पुण्यामधनं बोलतोय आत्ता.
नाव काय तुमचं?
प्रदीप अशोकराव मगर.
प्रदीप
अशोकराव मगर.
अशोकराव मुळगर. बर.
मी आहे मी आहे मी आहे प्र परभणीचा.
बर.
मग इथं एक गाववाले इथं ते त्यांच्या गाडीवरती कामाला लागलो होतो. बत्तीस फुटी गाडी.
बर.
त्यांच्या गाडीवरती कामाला लागलो, ते माझं पेमेंट द्यायला थोडंसं हा हो नाही नाही करायला लागले.
हम्म.
दोन महिन्याचं दोन महिन्याचं पेमेंट अडकून बसतंय माझं.
हम्म.
तुम्हाला बऱ्याच वेळा कॉ कॉल केला मी.
हम्म.
आज जाऊन शेवट लागलाय कॉल माझा.
काय तर नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल.
हा ना, बघा ना काय होत असेल तर. इथं पुण्यातले गाववाले आहेत ते.
बर बर हां.
त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला?
मला एक सांगा दादा, तुम्ही प्रॉपर कुठले, पुण्याचे का बाहेरचे?
नाही, मी आहे परभणीचा. परभणी.
परभणी जिल्हा. बर.
जिल्हा परभणी, तालुका सेलू, राहणारा सोन्ना.
बर. आणि गाडीवरती ड्रायव्हिंगचं काम करताय का? कुठल्या गाडीवर?
बत्तीस फुटी गाडी आहे, सोळा झिरो सात नंबर आहे गाडीचा.
बर, बत्तीस बत्तीस फुटी गाडी का?
हां.
बर, कुठल्या कुठल्या कंपनीत कामाला?
लिअर म्हणून आहे, एच पी चौक आहे पुण्यामध्ये.
बरं, काय काय असतो काम तिथं?
लिअरमधनं सीट सीटं उचलावं लागते.
काय उचलावं लागेल?
सीटं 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 आपल्या गाडी सीट नाही का, गाडी सीट.
सीटर म्हणजे? हां हां, शीट शीट.
हां, गाडीचे.
बरं, ते उचलून ब का तुमच्या गाडीमधून पार्सल?
ब ब हां, महिंद्रामध्ये जातात.
बरं, तिथून तिथून ट्रान्सफर करायचं.
हां.
बरं.
ते काम करायचो, पण आता हे पेमेंटला मला फक्त खेळवत आहेत. मला म्हणतात दहा तारखेला देतो, बारा तारखेला देतो, सारखं खेळवत आहेत मला.
बरं, तुम्ही काम तर केलं, काय कामामध्ये काही चुकीचं नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
बरं, मग काय पैसे देण्यात काय नकार करताय त्याने?
पैसे फक्त हरामी आली पोटामध्ये त्यांच्या, कारण की माझ्या चौघा मित्राचं पेमेंट त्यानं बुडवलं.
का बरं बुडवलंय?
ते आता गाववाला आहे, जास्त काही बोलता बी येईना ना त्याला.
पुण्यामध्ये असतो का काम करायला गावाला?
हां.
काय कुठल्या पोस्टवर आहे तो?
पो पोस्ट नाही काही त्याचं, फक्त कॉन्टॅक्ट मोठं आहे. कॉन्टॅक्ट कसं मोठं आहे की बाबा ट्रान्सपोर्टवाला त्याचा मेवना लागतो नात्यानं ट्रान्सपोर्टवाला.
बर.
आणि त्या त्याच्या इथं चालतात पुण्यामध्ये दोन अडीचशे गाड्या.
बर. दोन अडीचशे गाड्या.
हां, मग त्यांच्या नावाखाली चालतो.
बर. त्यांच्या नावाखाली चालतात का?
हां, त्याच्या आणि ज्याच्याकडे मी कामाला आहे ना त्याच्या चार पाच गाड्या आहेत.
हं.
एक आहे चार सात आणि बत्तीस फुटी आहे आणि दोन बारा बारा आहेत.
हं.
चार पाच गाड्या आहेत, बारक्या गाड्या दोन आहेत, छोटा हत्ती छोटा हत्ती दोन आहेत.
हं. हं.
तो पण आपल्यासारखाच आहे गरीबच आहे. पण आता पेमेंट त्याला फार म्हणजे मला आकाश छळतोय तो.
हं.
ती ती तीन महिने झालं पेमेंट दिलं नाही. आता ह्या ह्या महिन्यामध्ये पेमेंट दिलं मला नऊ हजार रुपये.
बर.
पूर्ण पूर्ण तीन महिन्याचा पेमेंट पेमेंट मला ॲडव्हान्स काटून दोन दोन तीन तीन तीनशे रुपये ॲडव्हान्स काटून मला पेमेंट दिले.
किती महिने काम केले तुम्ही?
मी काम केलं सहा महिने त्यांच्याकडं. सहा महिन्यामध्ये मला सहा महिन्यामध्ये चार महिने मला पेमेंट क्लिअर दिलं त्याने.
सहा महिने. एक मिनिट, एक मिनिट थांब. बर बर.
फक्त दो दोन महिन्याचं पेमेंट राहिले माझं.
किती पेमेंट आहे तुमची?
मला पेमेंट ठरवताना त्यानं छोट्या गाडीवरती आपलं बावीस फुटीवरती बा एकोणीस हजार ठरवलं होतं.
बर.
आता हे बत्तीस बत्तीस फुटीवरती आता मार्केटमध्ये चालू आहे तेवीस हजार रुपये पेमेंट.
हं.
मला तेवीस नाही दिलं तरी बत्तीस जरी दि आपलं एकोणीस जरी दिलं तरी चालतं मला.
बरं, आता काय म्हणतो, देत नाही म्हणते का?
द्यायला तयारच नाही ना तो, नुसता हा हा करतोय, देतो म्हणतोय तो.
नाव काय ते पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नाव काय?
संकेत तावरे.
संकेत थावरे का आवरे?
तावरे तावरे
थावरे.
तावरे.
संकेत तावरे.
हां
बर. देतो देतो म्हणून तुम्हाला वेड्यात काढतोय का?
हां, वेळेत काढतो फक्त.
किती दिवस झालं?
आता तीन महिने झाले बघा.
तीन महिने झाले का?
हा ना.
बर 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 ठीक आहे, नका टेन्शन घेऊ.
ती तीन महिने.
तुम्ही सांगा त्यांचा नंबर मला.
एक एक सेकंड हा फक्त.
हां, तर मी पाच मिनिटात फोन करतो, थांब. हां, हॅलो.
दादा एक सेकंड हा.
लगेच लगेच सोडतो. हां, सांगा नंबर दादा.
एक सेकंड हा दादा, नंबर काढतो.
हां,
शहाण्णव
काय म्हणलो?
सदोतीस
एक मिनिट
चौऱ्याऐंशी.
एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा थांबा. परंतु सोना को साधा मेसेज केलो एक. हॅलो, बोल.
हां,
हां, सांगा नंबर.
नऊ सहा
नऊ सहा शहाण्णव
तीन सात
तीन सात. शाळा झाली नाही तुमची? शिक्षण शिक्षण झालं नाही तुमचं जास्त का?
आठ आठ चार आठ चार.
शिक्षण झालं नाही का तुमचं?
शिक्षण माझं सहावी झाले ना दादा.
बरं ठीक आहे. आठ चार
आठ चार झाल्याच्यानंतर सात पाच सात पाच.
सात पाच सात पाच. नाव काय याचं? संकेत तावरे.
सावरे. हां.
हां, तुमचं?
प्रदीप मगर, प्रदीप अशोकराव मगर.
बरं, दोन महिन्याचे पेमेंट देणार आहे.
हां.
बरं ठीक आहे. गोडीत बोल बघायचं ना,
हो हो.
गोडीत बोलून बघायचं तुम्ही.
गोडीतच बोलतोय मी, सारखं गोडीत बोलतोय त्यांना.
तुमचं नाव काय म्हणलो?
हा,
तुमचं नाव नाव
माझं प्रदीप मगर.
बा. हॅलो, प्रदीप मगर बोलतोय का?
हां
नाही नाही रॉंग.
सॉरी, संकेत संकेत तावरे याच्या. हॅलो, संकेत तावरे.
हां हां हां
ते प्रदीप मगरला ओळखते का तुम्ही?
हां
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य.
बोला की.
तुम्ही प्रॉपर कुठले, परभणीचे आहेत का?
नाही नाही, खालून पुणे.
कलंबरे. अच्छा बरं ठीक आहे. त्या व्यक्तीचे माझ्याकडे कंप्लीट आले, त्यांनी काम केले म्हणतात तुमच्याकडे दोन तीन महिने, दोन महिन्याचे पेमेंट आहे म्हणतात, रोज देतो देतो म्हणून बोलताय म्हणे त्यांना. काय विषय?
तो आहे का तिथं?
हो आहे, बोला ना.
द्या बरं त्याच्याकडे.
हां बोला. हो बोला हो प्रदीपराव.
हां, बोला की शेठ.
काय रे,
शेटराव, पेमेंट कधी भेटणार आहे आपलं?
तो काम मला सांगून सोडून गेला का?
अहो तुम्ही पेमेंट देत नाही, चार महिने झाले मला तुम्ही नुसते खेळवताय शेठ.
हा, मग तू न सांगता गेलाय ना.
अहो न सांगता म्हणजे पेमेंट तर भेटायला पाहिजे ना.
हॅलो, मी तुला काय सांगतो ऐक.
पेमेंट भेटायला पाहिजे ना.
हॅलो, मी तुला काय सांगतो ऐक ऐक, न सांगता गेलाय ना.
पेमेंट पे पेमेंट भेटल्यावरती. हां, हे असे नुसत्या धमकीत द्यायला लागली शेठ तुम्ही मला.
समोरच्या माणसाला आहे ना, कोणत्या माणसाने फोन केलाय ना त्याला ते सांग, मी न सांगता सोडून आलोय. त्या माणसाची गाडी महिंद्राची लाईन चालती, लाईन जर उडाली त्या गाडीचं तिकीट जर आलं तर पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचं तिकीट आहे, ते तिकीट कोण भरणार?
मग तुम्ही हेच बोलायला लागले ना मला सारखं डेबिटचं डेबिटचं. आता मी मी ड्रायव्हर, मी मी करून खाणारा माणूस आहे.
हा हा मग दे त्या समोरच्या माणसाकडे फोन.
तुमचं ड्रायव्हर डेबिट भरू कुठनं मी?
फोन आहे तो माणूस, दे त्याच्याकडे फोन.
हॅलो, हां बोला.
हॅलो, अहो त्यांनी ना न सांगता गाडी सोडलेली आहे आणि तो दोन दोन महिने म्हणतोय ना, इथं महिंद्राची लाईन आहे.
बर बर
आलं का तुमच्या लक्षात? जर कंपनीचं तिकीट आलं ना तर याचा पगार पंधरा हजार रुपये आहे, माझ्या गाडीत साठ सत्तर हजार रुपये घुसतील.
हं. बर
कळलं का? उगाच मला गाडी जमती सगळं मी स्वतः बघतोय म्हणून माझं मी गाडी आज स्वतः गाडी होय. व्हिडिओ कॉल करा माझ्या या नंबरवर, तुम्हाला दाखवतो काय करतोय मी.
बर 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 म्हणजे तुम्हाला न काम सांगता सोडून गेले असं म्हणताय का तुम्ही?
मग
नाही ना, त्यांना मी सांगितलंय, मी त्यांना सांगितलंय बी ना. असं बी नाही बाबा त्यांना मी काय सांगितलं नाही.
त्या एवढ्या काय तुझा विश्वास ठेवायचा? दारू पिऊन त्याने काय काय आई घातली मला सगळं माहिती. मला तिथं लोकांचे फोन येते.
अहो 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 तुम्ही अहो तुम्ही शेवट मला
कुठं तिकडे गाडी कुठं गाडी धडकावली त्यांनी तिकडं, त्या माणसाचा मला फोन येतोय, मला म्हणतोय दहा हजार रुपये द्या त्या कोणत्या गाडीचं, कोणत्या गाडीवर गेला होता आणि तू माझ्या गाडीवर.
अहो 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 शेठ, तुम्ही मला सा सारखं सारखं त तंग करताय तर तीस हजार रुपये
मला एक सांग, तू मर्सिडीज कोणती गाडी धडकवली?
कुठली गाडी?
हा मग त्या माणसाचा मला फोन येतोय, तो माणूस मला म्हणतोय त्या प्रदीप मगर तुमच्याकडे ड्रायव्हर आहे, त्यांनी ना माझी गाडी इर्टिका गाडी धडकवली, त्याचे पैसे द्या.
कुठली गाडी?
तो माणूस मला फोन करीतोय.
कुठली गाडी?
कुठल्या एर्टिगा गाडीला ठोकले म्हणतात तुम्ही?
मी अजून कुठल्या गाडीवरती बसलोच नाही तर.
तो माहिती आहे काय कोणत्या गाडीला धडकलाय तू? इथून माझ्या गाडीवरून गेला तर कोणत्या गाडीवर गेला होता?
कुठल्या गाडीवर बसलोच नाही मी तर.
काय बोलतो खोट.
थांबा एक मिनिट. हो प्रदीप एक मिनिट थांबा. हॅलो, ह्यांची किती दोन महिन्याची पेमेंट देणार का तुम्ही?
हा नाही नाही दोन महिने नाही, एकच महिन्याचं पेमेंट त्याचा.
किती? मी काय म्हणतोय, काय चुकत असेल काही दहा पोट हातावर पोट असते यांचं, आपलं काम असतो कसं. हां अबे एक मिनिट एक मिनिट ऐका तर फक्त माझं.
अहो हे बघा, ऐका तुम्ही एक हा हा
तेवढं तेवढं एक महिन्याचे पेमेंट नका तुम्ही काय माडीवर माडी बांधणार आहे का? नाही.
अहो माडीचा विषय नाही इथं, तुम्ही जरा समजून घेता का? इथं माझे पण लवडे लागत आहेत ना.
हो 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 तुमची पूर्ण टोटली गोष्ट तुम्हाला बरोबर आहे.
मी जर मी जर प्रत्येकाला मी जर प्रत्येक ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं.
तुम्हाला तुम्हाला चांगलं म्हणता तुम्ही, लवडे वगैरे बोलू नका. तुम्हाला सरळ शब्द बोलतोय ना मी.
हा मी तुम्हाला काय अहो मी तुम्हाला काय म्हणतोय ऐका तुम्ही माझं दोन मिनिटं.
काय बोलतोय भाषा तुम्ही? मग हे लवडे वगैरे भाषा काय बोलताय तुम्ही?
जर प्रत्येक मग तुम्ही जरा व्यवस्थित मी काय सांगतो तुम्ही ऐका, ऐकायचं नसेल तर फोन ठेवा.
मी काय व्यवस्थित तुम्हाला काय ऑदर भाषा बोललो का तुम्हाला मी? माझी ऑदर भाषा कुठं वापरतो?
मी तुम्हाला काय सांगतोय
एक मिनिट ऐकून घ्या. ऑदर भाषा कुठं वापरत असतो मी? जे पेमेंट.
एक सांगू तुम्हाला, हो ऐका, मी तुमच्या संग बोलतोय हेच हे जरा तुम्ही ऐकलं का?
हां,
तसं बघितलं तर तुमच्या मध्ये बोलायचं.
मग तू काय लगे तीस मार्क आहे का? तू लय तीस मार्क नाही का मग तुला बोलायला?
हा काय काय आलं?
तू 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 काय लय तीस मार्क नाही का म्हणलो तुला बोलायला? तू माझ्यासोबत बोलतोय म्हणल्यावर. हां, अरे मी तुला कधीपासून आणि मग कधीपासून तुम्हाला मी कधीपासून मी रिस्पेक्ट देऊन मी तुम्हाला मी
भाषा नीट वापरा. मी तुम्हाला काय सांगतो ऐका, मी ना मी मी सुद्धा काही लेखच्या पेक्षा नाहीये माझ्या, मी तुम्हाला आतापर्यंत आवाज आवाज घालतोय, मी प्रेमातच बोलतोय.
मग तुम्हाला रिस्पेक्ट देऊन केव्हापासून बोलतोय तुम्हाला?
आणि तुम्ही ना ऐकून घ्या, तुम्ही मला ते नका सांगू.
लवडे लवडे हे भाषा कुठली लवडे भाषा?
मग तुम्हाला बोललोय का मी? तुम्ही काय एवढं हायपर होताय?
मग मी बोलतोय ना, मी माझा फोन आला विचार, मग तू माझ्यासमोर त्या व्यक्तीला लवडे बोलायला तुम्ही.
हा मग मी हा मी पण तुम्हाला सांगतोय, मग मग माझी भाषा मला नका वापरायला लावू.
असं नसते ना, माणूस चुकतोय, माणूस चुकलं तर काय तर मार्ग काढलं पाहिजे ना त्याच्यामध्ये. असं नसते ना तुम्ही त्याला डायरेक्ट एक ऑर्डर तुमच्या भाषेमध्ये.
मार्ग मार्ग का मार्ग एकच आहे.
मग तुम्ही एक मिनिट एक मिनिट, त्याने जर चुकला असं त्याने जर चुकला असं तुम्ही तिथून सोडायचं नव्हतं ना.
मी काय सांगतो ऐका. कोण
हे तुम्ही तिथून सोडायचं नसतं ना, तुम्ही तिथून तुमच्या कामावरून सोडायचं नसतो ना तुम्ही.
म्हणजे
ह्याने चुकलंय तुमचं ड्रायव्हर, मग तिथून सोडायचं नाही, काम कर आणि हे करायचं ना, काम करून फेडून घ्यायचं होतं ना.
कुणाला? अहो त्याला तो मला काही सांगून गेलाय का? तो त्याचा तो गेलाय मनानी एक तारखेपासून डायरेक्ट अचानक म्हणतोय मला.
नाही आता म्हणतोय तो तुमचं तुमचं पण ऐकून घेतलो, त्याचं पण ऐकून घेतलं. तो काय म्हणतोय तुम्हाला सांगून गेलो म्हणतोय डायरेक्ट.
कोण म्हणतोय?
हे मगर
अय मग मला कधी फोन केला तू गाडी सोडून जातोय म्हणून?
अनिकेत शेठला विचारा, अनिकेत शेठला, भाऊसाहेबांना विचारा, अनिकेत शेठला विचारा.
तो तो मला सांगून अनिकेत शेठ बोलतो का मी?
मी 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 सांगून गेलोय, मी सांगून गेलेलो आहे तुमचे.
मग मला काय फोन करीत तू चार वेळा रे? अनिकेत शेठचा काय संबंध आहे इथं?
मी मला आणखी अनिकेत शेठनं कामाला लावलं होतं ना.
मी
इथं यायचं समोर, काय ते समोरासमोर बोलायचं.
काय ते विषय मिटून टाका, गरीब
मी
हा मग
माणूस आहे, हातावर पोट आहे त्याचं.
आत्महत्या करणार आहे. मला संपला विषय आता.
हॅलो,
आता हा हा विषय काय, हा हा विषय काय, हा विषय
नाही नाही त्याला पेमेंट नाही भेटणार. मी काय सांगतो ऐका, तो इथं समोर आला तर काय समोरासमोर होईल.
ठीक आहे. ओ ओ
आता फोनवर
हा विषय टायगर ग्रुपवर गेला नाही, मी
मगर, हॅलो, ओ मगर
हा
डायरेक्ट आत्महत्या करणार आहे.
मगर एक मिनिट ऐका, मगर ऐका, ओ मगर ऐका, ओ थांबा हो. तुम्ही काय कर, कुठे असता मगर तुम्ही?
मी डायरेक्ट आत्महत्या करणार आहे मी आता.
ए बाबा, ए ए बाबा, कुठे असतोस तू सांग, कुठे असतो तू? ए मगर कुठं असतो तू?
दादा मी मला नाही जग जगायचंच नाही. हे उगं धमक्या द्यायले तर हे मला मारणार आहे.
ए मी थांब ऐकून घे, पुढचं तुला बोलतो ना, कुठं असतो तू तेवढं सांग मला.
मी आता चिखलीमध्ये आहे.
चिखलीमध्ये काय कर, ह्यांचं ऑफिस कुठे आहे?
यांचं ऑफिस जोपादेवी ट्रान्सपोर्ट आहे.
बरं ठीक आहे, माझं तू माझ्या पर्सनल नंबरवरून कॉल करतो, एक नंबर देतो, त्या नंबरवर कॉल कर. आपल्या टायगरचे दोन पोरं घेऊन जा त्यांच्यासोबत, तुझ्यासोबत, आणि काय ते विषय मिटून घेऊन ये जा. ठीक आहे.
मला हे हे नुसतं खेळवायला लागले तर.
अरे बाबा, मी जे बोललो तेवढं कळते का तुला?
हा कळतं ना दादा.
तुला काही मारू देणार नाही, जा आमचे तुला नंबर देतो, त्या नंबरवर फोन कर. सचिन भैयाने नंबर दिले म्हणून सांग मला, माझं नाव सांग त्यांना.
बरं बरं दादा, बरं
हां,
नाही नाही तो मार खाणार, मी तुम्हाला सांगतोय.
दादा.
ए नाही नाही, चुकीचे हा मग माझे पोरं थांबणार नाही मग, लक्षात ठेवा.
हॅलो
तुम्ही कोणी तीस मार्गाणार उद्या तुम्ही.
नाही नाही कोण अहो मी काय तुम्हाला काय आले बघ आलेलं वाटतं काय?
मी काय म्हणतोय, हा काय आली बघ, आम्ही काय चिंदीचोर दिसायला का तुम्हाला? मग कुणाला माराल तुम्ही?
असं काय बोलता तुम्ही?
हां,
त्याला आहे ना, त्याला मारल्याशिवाय मी सोडणार नाही. मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, त्याला माहिती आहे तुम्हाला.
मग हे काय चुकीचं बोलताय तुम्ही. माझे मामा आमचे पोरं थांब थांबणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही कुणावर अन्याय होऊ देणार नाही, आमचे आम्ही कुणावर अन्याय होऊ देत नाही, लक्षात ठेवा.
मी तुम्हाला काय सांगतो, मला का तुमचं टायगर टायगर ग्रुपचं आहे ना, मला सगळं माहिती आहे. तुम्ही मला ते नका सांगू. मी स्वतः टायगर ग्रुपचं काम करतोय, ते मला सांगू नका.
हो, तुम्हाला माहीत असेल ना मग सांगायची गरज नाही, तुम्हाला सांगायची गरज नाही.
माझे तो टायगर ग्रुपमध्ये आहे.
मग टायगर ग्रुपचं तुम्हाला माहीत असेल ना, सांगायची काही गरज नाही.
अहो मी सुद्धा टायगर ग्रुपचं काम करतोय, ते नका सांगू तुम्ही मला. मी माझ्या इथल्या एरियातलं आहे ना, हा मी स्वतः स्वतः सदस्य आहे त्याच्यात.
तुम्ही काम करताय का? ए दादा, हॅलो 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 हॅलो, एक मिनिट ऐकून घ्या.
हा बोला.
टायगर ग्रुपचं नाव बदनाम करू नका तुम्ही. आमचे एक सांगतोय मी, माझं पूर्ण तुम्ही बॅकग्राऊंड माझं पूर्ण काढून घ्या.
हा तुम्ही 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 कुठले अध्यक्ष आहे मला सांगा.
आणि मी कोण, मी टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि सोशल मीडियाचं पूर्ण ऑल इंडिया ऑल इंडियावर काम करतोय मी.
हा तुमचा हा हा तुमचा नंबर आहे ना?
हो, माझा पर्सनल नंबर आहे हा.
आता मी पण माझं कॉन्टॅक्ट वापरितो, तुम्हाला फोन येईन, काय असेल ते बघू मग.
चालेल, बिंदास बिंदास वापरा ना, वापरा, कुठं वापरायचं वापरा.
हा हा मी ना मी ते तो आहे ना, तो मला न सांगता गेलाय ना मला मला
काय मी डायरेक्ट भाऊंना कॉन्फरन्स घेऊ का? एक मिनिट एक मिनिट, मला काय तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्ट नंबर वापरताय मला का मला भीती घालताय का? कुठे येऊ दे सांगा, मी मी येतो चला.
अहो तुमचा आणि माझा काय विषय? तुम्ही काय मला मध्ये इथं येऊ का तिथं येऊ का?
मग तुम्ही तुम्ही म्हणताय ना माझा नंबर आहे का म्हणून म्हणताय ना तुम्ही. आता मी काय माझा परिचय सांगितलं तुम्हाला मी.
हा मी बोलतो ना माझ्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने मी करतो. मी काय म्हणलो तुम्हाला, मी सुद्धा हा मी काय मोकळा नाही.
तुमच्या पद्धतीने तुम्ही बिंदास बघा. मी काय म्हणतोय, त्याने जर काय चुकलं असेल ना तुम्ही, हां हॅलो, काय चुकलं असेल ना दोन शब्द बोला, पण त्यांच्या पोटावर पाय मारू नका त्यांना.
हा नाही नाही त्याला येऊ दे नाही समोरासमोर आहे ना, त्याला सांगतो मी माझ्या भाषेत काय आहे ते.
मग ठीक आहे, चालेल चालेल, मग चालेल ठीक आहे. आमचे पो मग चालेल, एक दोन पोरं आमचे मित्र पाठवून देतो त्यांना त्यांच्यासोबत.
हा पाठवा पाठवा बिंदास पाठवा.
ठीक आहे, पाठवून देतो. काय ते विषय मिटवून घ्या, भांडणं तर न करू नका. ठीक आहे. मग वाटलं तुमचा जर मग विचार असेल त्याला मग हे हे कोण ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही त्याला मारणार मी, त्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही. मी तुम्हाला खोटं नाही सांगत.
हॅलो, आजच्या जमान्यामध्ये कोण कोण कमी नाही लक्षात ठेवा.
हा
हां हां
हा ते मला माहिती हो, ते नका सांगू मला तुम्ही. तुम्हाला खोटं वाटत असेल माझं नाव विचारा इथं पुण्यामध्ये कुणाला पण, कुणीही सांगेल. मी काय हे नाही.
मी काय म्हणतोय ताव तावरे, मी काय म्हणतोय, मी तुम्हाला मी तू बडा मी बडा सडा त्यासाठी फोन नाही केलो.
हा
माझ्याकडे आता तुम्ही तुमच्या तुम्हाला बोलवलं तर माझ्या मागे पंधरा कॉल येऊन गेलेत.
हा
माझे पहिले एकदा तुम्ही फोन चौकशी करून बघा मी कोण आहे काय नाही.
ठीक आहे ठीक
नंतर मी काय मोठेपणासाठी फोन केला नाही.
ठीक आहे.
काय ते माणूस चुकतोय तो चुकतोय तो चुकत असेल तर काय दोन शब्द बोला, पोरं पाठवून देतो मित्र कंपनीतील ते काय ते विषय मिटून घ्या.
अहो हा ठीक आहे. हा
ठीक आहे?
नाही नाही त्याला पहिलं माझ्यासमोर येऊ दे, मग त्याला सांगतो.
हो पाठवून देतो पोरं त्यांच्यासोबत, काय ते विषय मिटून घ्या.
हा
ठीक आहे?
धमकी द्यायला लागली दिसते मला.
हा हा हा.
ए घाबरू नको, जाय जा तू तू जा त्यांच्यासोबत जा, पोरं पाठवून देतो तुला मी. हॅलो,
हां हां बोला ना दादा.
जा तू, तू पोरं पाठवून देतो तुझ्यासोबत, काय ते गोडी विषय मिटून घे. ठीक आहे? काय मारलं बिरलं तर मला.